पारगड–मोटणवाडी मार्गावर आढळला साडे नऊ फूट लांबीचा किंग कोब्रा. पर्यटकांची गर्दी, वनविभाग आणि वन्यजीव रक्षकांचा वेळेत हस्तक्षेप. किंग कोब्राला सुरक्षितपणे पकडून नैसर्गिक अधिवासात सोडलं.
चंदगड वन परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या पारगड–मोटणवाडी मार्गावरील गुडवळे गावानजीक मुख्य रस्त्याच्या कडेला तब्बल साडेनऊ फूट लांबीचा किंग कोब्रा आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. हा मार्ग पर्यटकांसाठी अत्यंत वर्दळीचा असल्याने संभाव्य धोका निर्माण झाला होता. गुडवळे गावाच्या हद्दीतील क्वालिटी चिकन कंपनीजवळ मुख्य रस्त्यावर काही पर्यटकांच्या निदर्शनास हा नागराज आला. त्यानंतर घटनास्थळी नागरिक आणि पर्यटकांची मोठी गर्दी जमली. याच दरम्यान तेथून जाणारे वन विभागाचे कर्मचारी शंकर तेरवणकर यांच्या लक्षात हा प्रकार आला. परिस्थितीचं गांभीर्य ओळखत त्यांनी तात्काळ पर्यटकांना सुरक्षित अंतरावर हलवलं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती दिली. यानंतर तिलारीनगर येथील वन्यजीव अभ्यासक आणि वन्यजीव जनजागृती करणारे विकास माने यांना घटनास्थळी पाचारण करण्यात आलं. वनक्षेत्रपाल तुषार गायकवाड तसेच वर्षदा पावसकर यांच्या मार्गदर्शनाखाली विकास माने आणि शंकर तेरवणकर यांनी सर्व सुरक्षा नियमांचं पालन करत अतिशय कौशल्याने किंग कोब्राला पकडलं. यानंतर या दुर्मिळ आणि विषारी सापाला चंदगड वन परिक्षेत्राच्या हद्दीतील नैसर्गिक जंगल अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यात आलं. या घटनेनंतर अशा प्रसंगी नागरिकांनी आणि पर्यटकांनी गर्दी न करता तात्काळ वन विभागाला माहिती द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. वन विभाग आणि वन्यजीव रक्षकांच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला असून त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.